नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. सरकार हमीभावानं soyabean खरेदीचे केवळ सोपस्कार पार पडतं की काय अशी शंका बहुतेक जण उपस्थित करतायत आणि त्यामागं कारणही तसंच आहे. आता सरकार राज्यामध्ये 90 दिवस सोयाबीनची खरेदी करणार आहे. त्यापैकी आतापर्यंत 39 दिवस संपले. या 39 दिवसांमध्ये सरकारनं केवळ 24,000 टनांची खरेदी केली आहे आणि उद्दिष्ट किती आहे तर तब्बल 13,08,000 टनांचं. म्हणजे सरकारनं आतापर्यंत उद्दिष्टाच्या तुलनेत 2% देखील खरेदी केली नाही. मग उरलेल्या 51 दिवसांमध्ये सरकार खरेदीचं उद्दिष्ट पूर्ण करेल याबाबत देखील शंका उपस्थित केली जाते. ही शंका उपस्थित करण्यामागं देखील महत्त्वाचे 3 कारणं आहेत. त्यापैकी महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे खरेदीचा कमी वेग, दुसरं कारण आहे खरेदी केंद्रांची संख्या आणि तिसरं कारण आहे खरेदीतील मर्यादा. आता आपण ही 3 कारणं टप्प्याटप्प्याने पाहूयात. त्यापैकी पहिलं कारण आहे ते म्हणजे खरेदीचा वेग. आता खरेदीचा वेग आपल्याला आतापर्यंतच्या आकडेवरून स्पष्ट झाला आहे. सरकारनं 39 दिवसांमध्ये फक्त 24,000 टनांची खरेदी केली आहे. आपण फक्त महाराष्ट्राबद्दल बोलतोय. आता महाराष्ट्रामध्ये सरकारनं 13,08,000 टनांचं उद्दिष्ट ठेवलं आहे, म्हणजे सरकार 90 दिवसांमध्ये ही खरेदी पूर्ण करणार होतं असं उद्दिष्ट होतं. महाराष्ट्रामध्ये सोयाबीनची हमीभावानं खरेदी 12 जानेवारीपर्यंत चालणार आहे अशी तारीख सरकारनं दिलेली आहे. खरेदी सुरू झाली होती 15 ऑक्टोबरला, परंतु आतापर्यंत म्हणजेच 22 नोव्हेंबरपर्यंत राज्यात केवळ 24,000 टनांची खरेदी झाली आहे. त्याचं प्रामुख्यानं कारण होतं एकतर खरेदी केंद्र सुरू करण्याला खूपच उशीर झाला होता. बहुतांशी भागांमध्ये शेतकरी खरेदी केंद्राची वाट पाहत होते, परंतु खरेदी केंद्र सुरू करण्याला उशीर झाला. दुसरं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे नव्या मालातील ओलावा. आता यंदा सोयाबीनची काढणी उशिरानं सुरू झाली, त्यातच ऑक्टोबर महिन्यामध्ये बहुतांश भागात पाऊस झाला होता. नोव्हेंबरमध्ये देखील काही ठिकाणी पाऊस झाला. या पावसामध्ये soyabean सापडलं होतं, त्यामुळं सोयाबीनमध्ये ओलावा वाढला. साहजिकच सोयाबीनमध्ये ओलाव्याचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळं nafed नं किंवा सरकारनं जे काही खरेदीची एक अट घालून दिली होती किंवा जे निकष लावले होते की 12% ओलावा, या ओलाव्याच्या आतमधलं soyabean सरकारला मिळत नव्हतं, त्यामुळं हमीभावानं खरेदी खूपच धीमी चाललेली होती. आता सरकारनं काही दिवसांपूर्वी ओलाव्याची अट 12% 15% केली, परंतु त्याला खूपच उशीर झाला होता. सरकारनं हा निर्णय सुरुवातीलाच घेणं अपेक्षित होतं. जर सरकारनं सुरुवातीपासूनच 15% अट ठेवली असती तर कदाचित आतापर्यंत soyabean खरेदीचा आकडा वाढलेला असता. थोडक्यात काय तर गेल्या 39 दिवसांमध्ये सोयाबीनची खरेदी ही खूपच धीम्या गतीनं झाली आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना किंवा कुणालाही अपेक्षित नाही असा प्रकार या hamibhav खरेदीमध्ये झालेला दिसून येतोय. आता दुसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे खरेदी केंद्रांची संख्या. आता राज्यातील बहुतांशी जिल्ह्यांमध्ये म्हणजेच कोकण किंवा मध्य महाराष्ट्रातले जर काही जिल्हे सोडले तर बहुतांश जिल्ह्यांमध्ये सोयाबीनचं पीक कमी अधिक प्रमाणात घेतलं जातं. त्यातल्या त्यात मराठवाडा आणि विदर्भात soyabean आता हे मुख्य पीक बनलं आहे, तरी देखील soyabean खरेदी केंद्रांची संख्या ही खूपच कमी आहे.
पणन विभागाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये आत्तापर्यंत 532 खरेदी केंद्रांना परवानगी देण्यात आली आहे. त्यापैकी 508 खरेदी केंद्रांवर प्रत्यक्ष खरेदी सुरू झाली आहे. आता राज्यातील जवळपास 28 जिल्ह्यांमध्ये सोयाबीनचं पीक घेतलं जातं. आता या 28 जिल्ह्यांमध्ये केवळ 508 खरेदी केंद्र सुरू आहेत. त्यामुळं साहजिकच खरेदी केंद्र खूपच कमी आहेत. त्यामुळे झालं असं की शेतकऱ्यांना इच्छा असून देखील खरेदी केंद्रांवर नोंदणी करता येत नाही किंवा नोंदणी केली तरी soyabean विक्रीसाठी नंबर खूपच उशिरा येतोय. त्यामुळं शेतकऱ्यांना खूपच अडचणींना सामोरं जावं लागतंय. त्यामुळं आपल्याला जर दिसत असलं की soyabean hamibhav खरेदीला कमी प्रतिसाद असला तरी त्यामागचं प्रामुख्यानं कारण आहे ते म्हणजे खरेदी केंद्रांची कमी असलेली संख्या. आता पणन विभागाच्या सूत्रांनी सांगितलं की गरज भासल्यास या पुढच्या काळामध्ये खरेदी केंद्रांची संख्या वाढवली जाईल, पण सरकारनं 12 जानेवारीपर्यंतची एक मुदत घालून ठेवलेली आहे. मग पुढच्या जवळपास 1.5 ते 1.75 महिन्यांमध्ये सोयाबीनची खरेदी पुढे किती केली जाईल, सरकार खरेदी केंद्राची संख्या किती वाढवतं आणि नेमकं शेतकरी nafed ला किंवा सरकारला हमीभावानं soyabean देण्यासाठी थांबतील का, हा एक कळीचा मुद्दा आहे. त्यावरून खरेदीचं उद्दिष्ट पूर्ण होणार की नाही हे देखील ठरणार आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे खरेदीची मर्यादा. आता सरकारनं soyabean खरेदी करताना एका शेतकऱ्याचं soyabean म्हणजे एका शेतकऱ्याकडून एका दिवसामध्ये 25 क्विंटल soyabean घेण्यात येईल अशी एक मर्यादा घालून ठेवली आहे. म्हणजेच एका शेतकऱ्याला एका दिवसात हमीभावानं जास्तीत जास्त 25 क्विंटल soyabean घालता येतं, त्यापेक्षा जास्त soyabean घालता येत नाही. आता ज्या शेतकऱ्यांकडे पीक थोडंसं जास्त आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं 4-5 एकर जर soyabean असेल आणि चांगला उतारा असेल तर त्या शेतकऱ्यांची अडचण होणार आहे. अशी अडचण अनेक शेतकऱ्यांनी आमच्याकडे बोलून देखील दाखवली आहे. त्यामुळं 25 क्विंटलची ही जी काही मर्यादा आहे ती सरकारनं काढावी, ती 50 क्विंटलपर्यंत करावी अशी मागणी देखील काही शेतकऱ्यांना केलेली आहे. आता सरकारनं जर या खरेदीच्या अडचणी सोडवल्या तर पुढच्या काळामध्ये खरेदीचा आकडा वाढू शकतो, खरेदीला चांगला वेग येऊ शकतो असं देखील सांगितलं जात आहे. पण निवडणुकीच्या तोंडावर म्हणजेच निवडणुकीच्या काळामध्ये नेमकं soyabean खरेदीकडे कोणाचं लक्ष नव्हतं अशी परिस्थिती होती. पण आता निवडणुका संपल्या आहे, उद्या निवडणुकीचा निकाल देखील लागणार आहे. मग जे कोणी नवीन सरकार सत्तेमध्ये येईल ते प्रामुख्यानं 2-3 गोष्टींवर निर्णय घेतं का ते पाहावं लागेल. एकतर म्हणजे soyabean खरेदीची ती धीमी गती आहे ती कशी वाढवता येईल, त्यासाठी खरेदी केंद्राची संख्या तातडीनं वाढवणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे जे काही हमीभावानं soyabean खरेदीची एक मुदत ठेवलेली आहे 12 जानेवारीपर्यंत, म्हणजे 90 दिवसांची, जी 12 जानेवारीला संपणार आहे, ही मुदत देखील वाढवणं खूपच गरजेचं आहे. तसंच खरेदीतील अडचणी दूर करणं, त्यामध्ये खरेदी केंद्रांवर बारदाना उपलब्ध करून देणं, तसंच खरेदीची गती वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना तातडीनं पेमेंट करणं. सध्या काही शेतकऱ्यांनी असं सांगितलं की nafed चं पेमेंट हे 15 दिवस ते 21 दिवसांच्या दरम्यान मिळते, हे पेमेंट 8 दिवसांच्या आतमध्ये मिळणं देखील तेवढंच गरजेचं आहे. असं झालं तर सोयाबीनच्या hamibhav खरेदी केंद्रांवर शेतकऱ्यांचा प्रतिसाद वाढेल आणि खरेदीचं उद्दिष्ट पूर्ण होण्याची शक्यता निर्माण होईल असं देखील सांगितलं जात आहे. आता नवीन सरकार नेमकं ह्या समस्या सोडवेल का?
सोयाबीनच्या hamibhav खरेदीला सरकार प्राधान्य देईल का, हे आपल्याला पुढच्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होईलच. आता या पुढच्या काळामध्ये हमीभावानं soyabean खरेदीतील काय घडामोडी घडतात हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. तसंच आपण रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.